नमस्कार मित्रांनो, आज आपण नववा पाठ बघूया. प्रतापगडावरील पराक्रम अतिशय महत्त्वाचा पाठ आहे. चला तर मग बघूया. आदिलशाही हादरली. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेले समशेर बहादर दरबारात हजर होते. आदिलशाही दरबार बघणारी बडी साहेबीन जातीने दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी साहेबीन हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला. सांगा, कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चुप. शिवरायांशी मुकाबला करायचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकाकडे बघू लागला. एवढ्या धिप्पाड देहाचा एक सरदार लावून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. आपण लहानपणापासून अफजल खानांबद्दल ऐकत आलो आहोत. ते आज आपल्याला माहिती होणार हे कोण आहेत. खानाने विडा उचलला. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापूर आणतोच आणतो. अफजल खान म्हणजे विजापूर दरबाराचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हाताने वाकवणारा, भल्या बुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडाभर दरबारात उचलला. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. थोड्याच थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाही तर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार. अफजल खान मोठ्या एटेने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले. यापूर्वी अफजल खान 12 वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला मुलखाची चांगली माहिती होती. मोठ्या घमंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. स्वराज्यावरील संकट बघूया. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाही. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही, त्याच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. ते राजगडावरून जिजामातेशी सल्लामसलत करून तसेच त्यांचा आशीर्वाद घेऊन निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केले. यावरून कळते की कितीही मोठं संकट असेल तरी डगमगले नाही पाहिजे आणि आपलं पुढचं पाऊल शांतपणे आणि समजदारीने उचललं पाहिजे. या ठिकाणी आपल्याला प्रतापगड किल्ला दाखवला आहे. अफजल खानाचे डावपेच बघूया. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगराळ, भोवताली घनदाट जंगल होते, वाटेत उंच उंच डोंगर होते, फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. शिवरायाने प्रतापगड खाली उतरून यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली.
तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. रयतेचा खूप छळ केला. हे ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देवितो. शेरा सव्वा शेर. खान आपल्याशी कपटी डाव खेळत आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले. ते सावधगिरीने वागत होते. त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. त्यांनी खानाला निरोप पाठवला, खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वा, बहुत खुशी. आपली दाढी कुरवाडत तो म्हणाला. त्याला वाटले, या अफजल खानापुढे शिवाजीची काय बिशात? हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो? आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे, बस. खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली. भेटीच्या वेळी दोघांनी आपल्याबरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले 10 अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. भेटीसाठी शानदार शामियाना उभारला. या ठिकाणी आपल्याला शिवराय अफजल खानाची भेट दाखवली आहे. शिवराय फार सावधगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या केल्या. जंगलात कोणी कोठे लपून राहायचे, काय करायचे याबद्दल त्यांना सूचना दिल्या. कडेकोट बंदोबस्त केला. खान कपटी आहे, शिवरायांनी त्याची भेट घेऊ नये असे त्यांना काही सल्लागारांनी सांगितले. पण शिवरायांनी खानाला भेटायचे नक्की ठरवले. भेटीची तारीख, भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात सुरवार चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुडते व अंगरखा घातला, डोक्यात जिरे टोप घातला, त्यावर मंदिल बांधला, डाव्या हाताच्या बोटात वाघ नखे चढवली, त्याच हाताच्या अस्तिनीत बिचवा लपवला, सोबत पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीसाठी असे तयार झाले. बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञात वागा. स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील पंताजी गोपीनाथ आणि जिजाजी महाल, संभाजी कावजी, येसाजी कंक, सिद्धी इब्राहिम इत्यादी 10 अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधीच शामियानात येऊन बसला होता. मनोराज्य करत होता.
त्याच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्याचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्टा चालवण्यात मोठा पट्टाईत होता. शिवराय शामियान्याच्या दाराजवळ आले. बडा सय्यदकडे पाहताच ते तेथेच उभे राहिले. खानाने महाराजांच्या वकिलांना विचारले, शिवाजीराजे आत का येत नाहीत? वकील म्हणाला, ते बडा सय्यदला भीतात, त्याला तेवढा दूर करा. बडा सय्यद दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. अफजल खानाशी झटापट. महाराज सावधान होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय खुजे वाटत होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. त्यासरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या पोटावर वाघनखांचा मारा केला. डाव्या हाताच्या अस्तिनीत लपवलेला बिचवा उजव्या हाताने काढून त्यांनी तो खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. एवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला, पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. ही घणाघणी ऐकून बडा सय्यद शामियानात घुसला. तो शिवरायांवर वार करण्यात एवढ्यात जिवाजी महाला धावून आला. बडा सय्यदचा वार आपल्या अंगावर घेऊन जिवाजी महालाने एका घावास त्या जागच्या जागी ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी मनच रूढ झाली. बघा, होता जीवा म्हणून वाचला शिवा ही मन रूढ का झाली? कारण जिवाजी महालेने शिवाजी महाराजांवर येणारा वार आपल्या अंगावर घेतला आणि शिवरायांचा जीव वाचवला, म्हणून होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण पुढे रूढ झाली. अफजल खानाच्या फौजेची दाणादाण बघूया. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांचे सैन्य इशाऱ्याची वाटच बघत होते. तोफ होता झाडीत लपून राहिलेले शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले. खानाच्या फौजा बेसावध होत्या. त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांनी जोराचा पाठलाग केला आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हाहा म्हणता धुळीस मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून घुमू लागले. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. अफजल खान 12 वर्ष रिकामी जागा सुभेदार होता. कुठचा? वाईचा. अफजल खान 12 वर्ष वाईचा सुभेदार होता. शिवरायांनी रिकामी जागा खाली उतरून यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. अफजल खानाने कोणता विडा उचलला? प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? या दोनही प्रश्नाचं उत्तर आपण पाठामध्ये बघितलं आहे. शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे का ठरवले? याचं कारण बघूया आपण.
शिवरायाने अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे ठरवले, कारण शिवरायांनी विचार केला की खान कपटी आहे, त्याची फौज मोठी आहे, आपले राज्य लहान आहे, आपले सैन्य लहान आहे, उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही, म्हणून शिवरायाने अफजल खानाशी युक्तीने सामना दिला पाहिजे असे ठरवले. दुसरा प्रश्न बघूया. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? बघूया उत्तर. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले की गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणार आहे, पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका, संभाजीराजांना गादीवर बसवा, मासाहेबांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा, आम्ही निघालो. समोरचा प्रश्न बघूया. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला, कारण शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला, कारण त्याला माहीत होते की प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगराळ, भोवताली घनदाट जंगल होते, वाटेत उंच उंच डोंगर होते, फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट, म्हणून शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. समोरचा प्रश्न बघूया. विजापुरात हाहाकार उडाला, कारण विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार अफजल खान याला शिवरायाने हा हा म्हणता धुळीस मिळवला. ही बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.